Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस सी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा फौजा सज्ज झाल्या आहेत. शंकर नाना मोहिते यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली आहे. मुंबईकडे जाण्यासाठी तीन ते चार टप्प्यांमध्ये नियोजन करून त्यापैकी पहिली फौज मुंबईकडे रवाना झाली आहे. परिसरातील महिलांनी औक्षण करून मराठा बांधवांना आरक्षण मिळवून परत येण्याचे आशीर्वाद दिलेत.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगन रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी.
लाज आहात तुम्ही. अरे गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. हो हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. लढण्या संग्राम आज हा बळदे या मन घटी आम्हा, करण्या संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता. भवानी माता.
हे राजे जी जी राजे हे जी जी, हे राजे जी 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 राजे हे जी जी.
है राजे है राजे. हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. हो हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. लढण्या संग्राम आज हा बळदे या मन घटी आम्हा, करण्या संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा आता.
हे राजे जी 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 राजे हे जी जी, हे राजे जी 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 राजे हे.
हे राजे
सर.
हे राजे जी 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 राजे हे जी जी.
हे राजे जी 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 राजे हे जी जी. हे राजे जी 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 राजे हे जी जी. हे राजे जी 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 राजे हे जी जी.
आम्ही आज जे इथून निघत आहोत ते आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही ह्या भूमिकेतून आम्ही आज इथून निघत आहोत. आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला देखील महिला वर्ग आलेला आहे, बुजुर्ग लोक आलेले आहेत आणि या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठिंब्यावरतीच आम्ही मनोज जरांगेच्या बरोबर लढ्याला खांद्याला खांदा देऊन आम्ही हा लढा यशस्वी करूनच परतणार आहोत. त्यामुळं आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही हे आम्ही सर्वांनी निश्चित केलेलं आहे आणि हा लढा आम्ही यशस्वी करूनच परत माघारी येणार आहोत.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.